नमस्कार मंडळी, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तुळशीविना घराला घरपण नाही, तुळशीविना अंगणात शोभा नाही. जिच्या असण्याने सर्वांना मिळतो ऑक्सिजन, त्या तुळशीचा विवाह साजरा करूया सर्वजण. चला वाटूया पेढे आणि गाऊया मंगलमयी मंगलाष्टके. घरात कोणतेही शुभ कार्य असो, सण असो, तर आम्ही घरातील सर्व मेंबर्स मिळून मिसळून आनंदाने सर्व तयारी करतो. इथे पूजेची मांडणीसुद्धा करून झालेली आहे. यानंतर थोडीशी रांगोळी काढायची शिल्लक आहे, तीसुद्धा मी पटपट आटपून घेत आहे. थोड्याच वेळात तुळशी आणि vishnu यांचं लग्न सोहळा सुरुवात होईल. तर पाहुणे मंडळी आणि मित्रमंडळी लवकर लवकर या, आमच्या तुळशीचं लग्न आहे. हा,
मी आहे आयांश. आज आमच्या घरी tulsi आणि कृष्णाची लग्न आहे, त्यामुळं पटपट लवकर या आपल्या लग्नाला. इथं असं मस्त असं तयारी चालू होती. आता वेळ आहे सगळ्यांना बोलवायची. आता पाचच मिनिटामध्ये आरती चालू होणार. आता थोड्याच पाच मिनिटामध्ये लगेच पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळेजण लवकर या आपल्या नवीन tulsi आणि कृष्णाची लग्नामध्ये. तर चला आरतीसाठी.
तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री vishnu झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. तुळशी विवाह म्हणजे tulsi वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा vishnu यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णूला तुळस खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व भागात उगवणारी वनस्पती आहे.
कुठून कुठे चाललीस ग?
लग्नाला येता का?
कुणाच्या?
ओळखा पाहू कोणाच्या. नायकं गजमुखं पुढचे.
येते की ग? चिनू तू म्हण.
मंगळवती सावधान, नमस्कार. मंगळवती
शुभमंगल सावधान.
सावधान.
प्रज्वल या.
मी मी आज
करायचं असते बारकी करायचं.
अरे.
आज मी बाबा, आज मी तर
अरे मोठ्या करायचं असते. अरे मोठ्या करायचं असते.
तुला दिलत की मगाशी पकडायला.
मी अक्षता
हे जरा आयांश, अक्षता वाट सगळ्यांना.
अक्षता
आशीर्वाद खाली पाहिजे.
सगळ्यांना इक्वल दे. ते जास्त
जास्त मी देतो ना.
खाली ठेवा लागते ना.
दे की तू.
नंतर बोलले पाहिजे.
पप्पा.
जास्त दे, जास्त.
अरे माझा तर लावूनच.
बाजू जरा बोल.
मामा.
सांगते.
कोलंबीला दे जा.
मम्मी घेतलेस? मम्मी, मम्मी.
हे स्वरा.
सात वेळा म्हणायचं.
भैयाला.
जरा तर पाहिजे की आम्हाला.
चालू चालू.
नीट पकड ना असं.
प्रज्वल चालू करते, टोपी घाल.
सावधान. काली यावा घरा, गृहक्ता मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टादृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहुगलबला न करणे कुर्यात सदा मंगल.
शुभमंगल.
शुभमंगल.
सावधान.
आता आरती
आता कृष्ण.
कृष्ण बोलतो.
हा.
झालं बाबा लग्न.
आता फटाके उडवायची सावधान.
ते वाज वाजंत्री.
काय?
उद्या.
घंटी.
टाळ कुठे गेला रे तुझा?
हे बाई गं बस म्हणून देतो. नको नको, त्याकडे काही देऊच नका तो.
तू टाळा.
नको मला.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चौदल विरित vishnu राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी.
काही सारी विवाद करिता प्रवाही, तेजू भक्ता लावे पावस लव.
कर्पूर गौरा जय देव जय देव. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. tulsi माता की
जय.
बघ.
कृष्ण की
जय.
राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
इंग्लिश.
अरे अरे माझा फोन
दोन.
हे धर.
मग काय मज्जा आली काय लग्नात? तू काय मुलींकडून होतास का मुलांकडून होतास?
तिथं नाही काढा तरी.
मुलांकडून
दोघांकडून
नाही, मुलांकडून.
पॅन्ट टोपी घाल की व्यवस्थित.
फोडलं फोडलंच नाही त्यांनी.
पाळलाय रे जरा.
चारशे वेळा लाड्डू मुक्याचा उतार दे बर, लाड्डू मुक्याचा उतार दे बर.
अगं
लाड्डू खायला मिळालं तोंडामध्ये.
पेढा येतो.
लड पेढा म्हणजे लड्डूच
होय.
ते दुबई म्हणतं कुठल्या तर माणसं ते सोलार ते पोत.
हिंदीमध्ये पण लड्डू. चल
प्रसाद घ्या चला. ए चल चिनो, चला तिथं.
फटाके उडवायला.
हा उडवायचा वेळ होते, प्रसाद घे चल.
तिने प्रसाद दे सगळ्यांना.
मंगळाबुवत
नमस्कार कर ना पहिला.
नमस्कार प्रसाद दे सगळ्यांना.
सावधान मला तरी उद्या
अंगणात तुळस आणि शिखरावर कळस हीच आहे महाराष्ट्राची ओळख. तुळशी विवाह इथे संपन्न होत आहे. यानंतर प्रसाद आणि फटाक्यांची मस्त अशी आतिषबाजी करूया.
प्रयत्न अजून
तांजळ.
मला पण द्या.
मंगळाबुवत सावधान.
प्रसाद वाटायचं म्हणाय.
प्रसाद वाटा की चिनो.
भूत म्हण हे नको त्या गोष्टी बोल.
चला चला प्रसाद वाटा. एकेकांना मस्त लड्डू मुक्याचा उतर दे बरं द्या.
अरे काय हे ए पोरा, काय दे की नंतर ताटात घालून तोंडावर पण चिंगिरी आहे सगळं जो काय रे हे.
साऊथ आणि हे काय कॉम्बिनेशन maharashtra.
तर मी हेच करायचं
हम्म.
की
दोन येतात अरे
thanks माझ्यात.
दूध पिली
ते सांडेल.
तुझे कापड घ्या.
खालो.
येतो यात मारत्याला घेतलोय बघ मी.
तुम्हाला काय मिळेल झालो.
ये ये लवकर ये, आपण दोघे.
खोबरा आहे तोंडात.
तर मस्त फोटोशूट सुरू आहे
सरी ते आकाश कंदील तुझे का
आणि इथं फटाकडे उडवणारे मेंबर्स थांबलेत वेटिंगला.
किती काढलेत बघा. एक,
एवढं काढलंयस?
काढलंयस काय?
दुसरं दोन, तिसरं तीन, चौथं, पाचवं, सहावं, आठवं,
आणि जिमी इथं बघ ते सगळे काय करतायत. अय जिमी, जिमीला एक ड्रेस घ्या.
अरे सांग की काय दुसरा पोच,
आठवं, नववं, दहावं.
मला कुठं आहे पाहिजे होतं.
दुसरा पोच
कुठं कुठं जायचंय कुठं जायचंय सांग मग.
खाली बसच पहिला उठ.
सांग आता बघ, सांगत नाहीस मग कसं काय?
फटाका उडवायला.
वाव, इथे फोटोशूट सुरू आहे आणि चिनूला मात्र फटाके उडवायचे आहेत, पण यांचं फोटोशूट काय थांबना. अखेर चिनू आमचा वैतागलेला आहे.
अरे थांबा ना, फोटो तरी टाकून टाका ना.
तिकडच तिकडच सरी बाई.
सरळ नॉर्मल नॉर्मल.
फटाकडे घेऊन बसल्यात.
माझ्याकडे बघ.
ते पण झूम कर, झूम कर.
असं नको करू माझ्याकडे.
फटाकडे.
आणि आता फटाकड्यांची पिशवी घेऊन आली आहे. बघू बघू कसा डान्स केलास. आहा आहा, झापूक झुपूक.
पापूक दुपूक बादशाह आहे, पकडून ठेव.
हम्म. झालं ना? काय करणार आहेस?
चिटपूत उडवणार आहे.
चिटपून. हे काय लावलीस?
अगरबत्ती.
अहो नीट पकडा. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.